भागवतात दृष्टी टाकल्यानंतर मग हे उद्धव म्हणजे नेमका कोण कळाला. त्या उद्धवाचं चरित्र मग नामदेव महाराजांचं चरित्र दिलेलं आहे. आणि मग मध्यभागी तुकोबारायांची मूर्ती आहे. हे काय सांगतात की हे कृत, त्रेता, द्वापर आणि कलियुगातले जगद्गुरु तुकोबारायच आहेत. वृष्णिवंशातले हेच उद्धव. आणि हे उद्धव फार ज्ञानी होते, निर्गुणाचे उपासक होते, सगुणाचे नाही, निर्गुणाचे उपासक होते. आणि निर्गुणाचे उपासक असल्यामुळं ते मग ब्रह्ममायेचा विस्तार प्रक्रिया सोडवणं वगैरे वगैरे. आता जशी विचारसागराचे अभ्यासक असतात, सगुणाचे ते कथा म्हणजे काय ते कधी सांगतच नाही, ते फार प्रक्रिया सोडवतात आणि माणसं झोपतात, मग त्याला काय करावं. असे जे तत्वज्ञानाचे अभ्यासक असतात ना, सामान्य माणसाला त्यांचं गणित काही उमजत नाही, कळत नाही, बरोबर आहे. मग असे फार प्रकांड पंडितवान असणारे हे उद्धव होते. ब्रह्ममायेच्या व्याख्या सांगायचे, भगवंताच्या निर्गुणाची कल्पना करत होते, सगुण मानतच नव्हते, निर्गुणाची संकल्पना करायची. तो निर्गुणच आहे. बिनु पद चलही सुनई बिनु काना, कर बिनु कर्म करही विधी नाना. जो हाताशिवाय कार्य करतो, जो पायाशिवाय चालतो, सगळ्या गोष्टी म्हणजे हा निर्गुण आहे, हा निराकार आहे, ज्याला रूप नाही, ज्याला रस नाही, काही काही नाही, ज्याला अनुभवता येत नाही, अशा पद्धतीच्या त्याच्या व्याख्या होत्या. आणि कशाला त्याला सगुणामध्ये तुम्ही भसता, ही गोष्ट जरा श्रीकृष्णाला खटकली. श्रीकृष्णाला असं वाटलं की बाबा माझा प्रचार असा निर्गुणाच्या मार्फत कधी केला जात नाही, मग माझा प्रचार जर करायचा झाला तर तो प्रचार त्याला सांगावंच लागतं बाबा की त्याचे कर जे आहेत ते कटेवर आहेत. माझा प्रचार करत असताना सांगावंच लागणार आहे की माझ्या पायाखाली वीट आहे म्हणून. माझा प्रचार करत असताना सांगावंच लागणार आहे की मी चोखोबारायाच्या पत्नीचं बाळंतपण करायला आलोच होतो म्हणून. माझा जर प्रचार करायचा असेल तर निर्गुणाची संकल्पना व्यर्थ आहे समाजामध्ये मांडणं. माझा प्रचार करत असताना मी रूपाला आलोय आणि मी लीला करतोय भक्तांसोबत, याचाच प्रचार व्हायला हवा. बाकी अन्य कोणत्याही निर्गुणाचे उपासना, निर्गुण पावले सगुणी भजता विकल्प धरिता जिव्हाजडी, सांगितलं नाही ना तुम्हाला की निर्गुण कसं पावतं? सगुणाचं जर तुम्ही भजन केलं, पूजा अर्चा जर त्याची केली तर निर्गुण पावलं जातं. म्हणून प्रचार माझा करण्याकरता निर्गुणाची संकल्पना व्यर्थ, पण निर्गुणाचेच उपासक आहेत कोण? हे उद्धव. आणि हे भगवंताला त्यातून लीला करतो, तो सगुण आहे, त्याला हात आहेत, पाय, ह्या गोष्टी मानायलाच तयार नाहीत. मग आता ठरवलं की बाबा हेच जगद्गुरु तुकोबाराय आहेत ना, यांनाच आता काय करावं लागेल तर साधकाच्या ठिकाणी न्यावं लागेल. हे जे तुकोबारायांचे पूर्वजन्म आहेत ना, यामध्ये तुकोबारायांनी साधना केली आणि ही साधना कलियुगामध्ये तुकोबारायांच्या जन्मामध्ये फळाला आली. म्हणून तुकोबारायांची जी अवस्था आहे ना, ही तुकोबारायांची अवस्था साधन सिद्ध अवस्था आहे.
साधक सिद्ध अवस्था आहे, साधन सिद्ध नाही. साधन सिद्ध जर म्हटलं तर माऊली आहेत ते, उपजताची ज्ञानी, जन्मापासूनच ज्ञान आहेत. पण तुकोबारायांची अवस्था जर पाहिली तर साधक सिद्ध अवस्था आहे. म्हणजे तुकोबारायांनी साधना प्रत्येक जन्मामध्ये येऊन केलेली आहे आणि तेव्हा कुठे ही साधना फळाला झाली आणि मग म्हणण्याची ताकद आली की घोटविन लाळ ब्रह्मज्ञान हाती, मुक्त आत्मस्थिती सांडवीन, घालविन तपोनिधी अभिमान यज्ञ आणि दान लाजविल, तीर्थ भ्रमकासी आणि आळस कटू स्वर्गवास करीन भोगे, धन्य म्हणविन इहलोकी लोका, भाग्य आम्ही तुका देखीला. हे सामर्थ्य कधी आलं? जोपर्यंत या या जन्मामध्ये साधना झाली, म्हणून हे म्हणण्याचं सामर्थ्य आलं. मी साधना प्रत्येक जन्मामध्ये येऊन केलेली आहे आणि ही साधना कलियुगामध्ये फळाला आलेली आहे, म्हणून ही जी अवस्था आहे ना, ही साधक सिद्ध अवस्था आहे. म्हणून कुणाजवळ याला पाठवावं तर त्या गोपिकेंच्या जवळ पाठवावं लागेल. ज्या सगुणाचे उपासक होत्या त्या गोपिकेंच्या जवळ पाठवावं लागेल म्हटले. आणि हा द्वारकेत ज्या वेळेला आला ना, पण हा द्वारकेत येत असताना अक्रूरजी ज्या वेळेला ह्याला रथात नेण्याकरता आले त्यावेळेला अक्रूराचा रथ गोपिकेंनी पाहिला. अक्रूराचा रथ पाहून गोपिका म्हणतात की आज रथ कसा का आलेला बरं, कुठून आलेला आहे, का बरं ग ये यशोदे, तुझ्या दारामध्ये आज हा रथ का बरं सज्ज झालेला आहे? तर आधी चर्चा झालेली असती, सर्व यशोदेला कळालेलं असतं की हा कोण आहे, तर हा प्रत्यक्ष माझा मुलगा नसून हा देवकी वसुदेवाचा पुत्र आहे. या सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू प्रत्येक गोपिकेला समजत गेल्या आणि गोपिकेला असं वाटलं की बाबा हा आता जर गेला तर पुन्हा येण्याची शक्यता नाही. म्हणून अक्रूराचा रथ ज्या वेळेला गोपिकेंनी पाहिला त्यावेळेला गोपिका प्रश्न करतात, यशोदे का बरं रथ हा शृंगारलेला आहे आणि कशा करता हा रथ तुझ्या दारामध्ये आलेला आहे, सांग बरं मला. हे ज्या वेळेला ऐकलेलं आहे, हे ज्या वेळेला ऐकत असताना मग आविर्भाव झाली यशोदा. आणि आविर्भाव होऊन यशोदा म्हणते, हा तर हा म्हणे माझा मुलगा नाही, जग म्हणतंय, हा देवकी वसुदेवाचा आहे आणि त्यांच्याजवळ हा चाललेला आहे. आतापर्यंत ज्याला मी मारलं, छडीनं पाठी लागली ज्याच्या, आतापर्यंत ज्याला उखळाला बांधण्याचा प्रयत्न केला, आतापर्यंत हा माझा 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 म्हणून सगळ्या जगताला मी सांगत बसले, पण मला रात्री समजलं की हा माझा नाही, म्हणून याला नेण्याकरता हा रथ आलेला आहे. नंदाची अंगणी मिळाल्या गवळणी. या नंदाच्या अंगणामध्ये येऊन गवळणी विलोप करू लागल्या, रडू लागल्या. यशोदे याला जाऊ देऊ नकोस, हा जर गेला ना तर पुन्हा येण्याची शक्यता नाही. का? कारण आपलं जे प्रेम आहे हा फक्त प्रेमाचा भुकेला आहे. आम्ही प्रेम देत होतो म्हणून आता इथपर्यंत राहिलेला होता. दुसऱ्या गावी जर गेला आणि तिथल्या लोकांनी जर प्रेम दिलं तर हा मात्र इकडं पुन्हा भटकणार नाही. याला फक्त हा प्रेमाचा जर भुकेला असेल ना, तर तिथं याला प्रेम मिळालं आणि आमच्याहून जर अधिक प्रेम मिळालं तर हा पुन्हा इकडं येण्याची शक्यता नाही, हा पुन्हा गोकुळात येणार नाही. याच्याकरता याला पाठवू नकोस म्हणे मथुरेला. पण काय करू, हा जर माझा नसेल मी याच्यावरती सत्ता गाजवू कशी म्हणाली. कृष्णाचे पावलं जशी जशी रथामध्ये चढू लागली, या नंदाच्या अंगणी मिळाल्या गवळणी. विलोप करतात या गवळणी, विलोप करता करता अक्रूराला शिव्या देतात. अक्रूरा चांडाळा तुझं कोणी धाडीला, का घात करू आलास, कशा करता आलेला आहेस तू? ब्रह्मदेवाला शिव्या देऊ लागल्या, अनेक देवदेवतांना शिव्या देऊ लागल्या की आमचा प्राण नेण्याकरता तू आलेला आहेस का? हे ज्या वेळेला समजलं सगळ्या गोपिकांना, राधा त्यावेळेला सगळ्या एकत्रित झाल्या आणि रथाच्या आडव्या झाल्या. नुसत्या आडव्या झाल्या नाहीत तर रथाच्या पुढे झोपल्या. हा जर रथ चालवायचा असेल ना तर आमच्या देहावरनं तुला चालवावा लागेल अक्रूरा, आमच्या देहाची नासाडी करावी लागेल. याच वाटेवरती जिथं फुगड्या याच्या सोबत घातल्या तिथं आमचं रक्त सांडावं लागेल. आमच्या देहावरनं हा रथावरनं कसा जातो ते पाहू दे म्हणे मला. मग सगळ्यांना बाजूला भगवंतानं केलं की बाबा मी उद्या येतो. मातेला सांगितलं मी परवा येतो. काही ना काहीतरी सांगावं लागेल ना, त्याशिवाय सोडवणूक कशी आहे माझी. सगळ्या गोपिकांना सांगितलं की याच्याकरता मी चाललोय, कंसाचा वध मला करायचा आहे, काही ठिकाणी राज्य स्थापन करायचं आणि लगेच मी तुमच्याजवळ पुन्हा येतो. पुन्हा येतो म्हणून जो सांगून गेला तो खोटं सांगून गेला. तो रथ जसा गेला तो पुन्हा रथ घेऊन आलाच नाही. हे ज्या वेळेला समजलं सर्वांना, प्रत्येक जण मधुमंगल, पेंद्या, सुदामा, वाकड्या, बोबड्या ही रोज वाट पाहतात म्हणे ज्या दिशेनं रथ गेला त्या दिशेनं कधी रथ येतोय. सकाळी गुरं चारायला नेली, संध्याकाळी ती गुरं कशी चरतात याच्याकडे लक्ष नाही. रथ ज्या दिशेनं गेला त्या दिशेनं रथ येतोय का पुन्हा? कितीतरी वर्षे गेली पण रथ काही यायची चिन्ह दिसत नाही. कितीतरी वर्ष अशी लोटली, विलाप करते. आणि मग ह्या ज्या गवळणींचं प्रेम आहे ना, ह्या गवळणींचं प्रेम भगवंताला रात्रीची झोप आणू देत नव्हतं. प्रेमाची व्याख्या सांगितली ना, व्यवहार भाषेत आपण सुद्धा म्हणतो की नाही, एखादं जर उचकी लागायला लागली सातत्यानं तर माझी कोणी आठवण काढत असेल यालाच प्रेम म्हणते. हा भाव जरी आविर्भाव व्यक्त करत असला तरी त्याच्यातला काय आहे, उत्कंठा काय आहे की माझी कोणीतरी काय करतंय, आठवण काढतंय. चिंतातूर झालेले आहेत भगवंत की बाबा माझा फार आठव गोकुळामध्ये होतो, या कारणे मला झोप लागत नाही. फार आठव माझा गोकुळामध्ये चाललेला आहे. आणि उद्धवाला बोलवलं, उद्धवा मी फार चिंतातूर आहे. म्हणजे भगवंता कसली चिंता तुम्हाला आहे? मला झोप रात्रीची लागत नाही, मी राज्यकारभार व्यवस्थित पाहू शकत नाही, काय करावं? तर म्हणे माझं उपासना करतात रे त्या गोपिका, मला सातत्यानं त्या गोपिका आठवतात आणि त्यांचं प्रेम मला या ठिकाणी राहू देत नाही. मला असं पुन्हा वाटतं की इथलं सगळं त्यागावं आणि पुन्हा गोकुळामध्ये जाऊन राहावं, पुन्हा त्या पेंद्या वाकड्या सुदाम्या मधुमंगलासोबत पुन्हा राधेसोबत फुगडी घालावी, पुन्हा त्या गोपिकांसोबत रास करावा. म्हणजे देवा काय मी करावं? तर त्यांना जाऊन फक्त एवढं सांग बाबा, काय की तुम्ही जो कृष्ण समजताय ना, हा आतापर्यंत तुमच्या सोबत जो वावरला ना ते त्याचं खरं स्वरूप नाही. त्याचं खरं स्वरूप जर पाहिलं तर त्याचं खरं स्वरूप म्हणजे निर्गुण आहे.
त्याचं खरं स्वरूप जर पाहिलं तर त्याचं खरं स्वरूप निर्विकल्प आहे. त्याचं खरं स्वरूप जे आहे ते तुम्ही जे मनात आणलेलं आहे, आतापर्यंत तुमचं ताका करता तुमच्या दारात जो नाचलेला आहे, आतापर्यंत तुमच्यासोबत ज्यानं फुगडी घातलेला आहे, आतापर्यंत तुमच्यासोबत ज्यानं ज्या ज्या लीला केलेल्या आहेत, तुमच्या वस्त्र पळवणं म्हणा, अनेक खोड्या करणं, ह्या सगळ्या कशा आहेत, या सगळ्या व्यर्थ आहेत. ते त्याचं प्रत्यक्ष रूपच नाही, त्याचं रूप निर्विकल्प आहे, त्याचं रूप निर्गुण आहे. आणि ह्या निर्गुणाचा उपासना तुम्ही करत आहात ते व्यर्थ आहे. तुम्ही त्याची आठवण त्यागून द्या की जेणेकरून आमच्या कृष्ण परमात्म्याला तिथं झोप लागेल. एवढंच फक्त सांग बाबा त्यांना जाऊन, या कृष्णाची आठवण म्हणे गोपिकांनो मनातनं काढून टाका. उद्धव सुद्धा रात्रभर विचार करतोय, म्हणे मलाच का बरं भगवंतांना पाठवलं असा? अनेकांना अक्रूर जे न्यायला अक्रूर आलेले होते त्यालाही पाठवता आला असतं, पण मलाच का? मग भ्रम असा झाला की मी निर्गुणाचा उपासक आहे आणि माझ्याजवळ फार ज्ञान आहे, आणि हे ज्ञान कदाचित त्या गोपिकांना हवा असेल आणि जेणेकरून भगवंताचं विस्मरण होईल, त्याच्या सगुण लीला ह्या त्यागतील आणि निर्गुणाची उपासना करत बसतील. दुसऱ्या दिवशी रथ सज्ज केला. रथावर जसा उद्धव चढला तसा कृष्ण म्हणतोय थांब. भगवंतानं एक काठी आणली, तीच काठी घुंगरवाळी काठी जी गुरं राखण्याकरता होती, आणि खांद्यावरती कांबळ दिली आणि आपला पितांबर दिला. हा पितांबर तू नेस म्हणे, खांद्यावरती ही कांबळ घाल आणि हातामध्ये ही काय कर, घुंगळवारी काठी घे, आणि अशा पद्धतीनं रथ सज्ज करून घेऊन जा म्हणे गोकुळामध्ये. त्याच रथामध्ये, पण रथ तोच निवडलेला आहे बरं का, ज्या रथामध्ये अक्रूर गेलेला होता त्याच रथामध्ये उद्धव बसले, पडदा लावला गेला आणि तोच रथ जसा जसा त्या वृंदावनाच्या गोकुळाच्या दिशेनं आला, मग त्या ठिकाणी हे मधुमंगल वाकड्या बोबड्या सुदाम्या पेंड्या ही सगळी वाटच पाहत होती, कारण त्यांना रथ येताना दिसला. एवढे आनंदित झाले, आला आला रे म्हणे, रथ आला रथ आला. जो रथ आपल्या लालाला घेऊन गेलेला होता ना, कितीतरी वर्षांना म्हणे आज आलाय, आपल्या लालाला आपली आठवण झाली रे म्हणे, चला चला चला. सगळ्यांना एकत्रित केलं, रथाचे पडदे ज्या वेळेला बाजूला केले त्यावेळेला कळालं की हा आपल्या लालासारखाच दिसतोय, पण लाला नाही. वर्णानं तसाच आहे हा, वर्णानं सुद्धा सावळाच आहे, खांद्यावरती कांबळ तशीच आहे, पितांबर तोच आहे, हातामध्ये तीच घुंगरवाळी काठी आहे, पण नाही नाही हा तो नाही. तो का नाही बरं? कारण हा गोकुळात यावा आणि रथात बसावा आम्ही असताना असं कदापि शक्य नाही. आमचा कृष्ण आम्हाला पाहून रथात असा कधी बसणार नाही, असा ताट मानेनं कधी जगणार नाही. आमचा कृष्ण रथातनं खाली उतरला असता या गोपिकेंच्या चरणानं जी पावन झालेली ही रज आहे ही त्यांना अंगाला प्रत्यक्ष माखली असती, आमच्या सोबत हा खेळला असता या ठिकाणी. पण हा रथातच बसलेला आहे ना, हा आमचा कृष्ण असू शकत नाही. कोण आहात तुम्ही? तर म्हणे मी कृष्ण सखा आहे, मी उद्धव माझं नाव. कशा करता आलात म्हणे? मला त्या गोपिकींना भेटायचं आहे म्हणे, ज्या अहोरात्र त्या कृष्णाचं स्मरण करतात, त्यांचा पत्ता फक्त मला सांगा, यशोदेचं घर मला सांगा म्हणे. हे ज्या वेळेला त्यांनी ऐकलं त्यावेळेला आता ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्या प्रत्येक गोष्टी प्रेमात्मकच वाटत असतात. म्हणून कृष्ण सखा आहे म्हणजे हा कृष्णाप्रमाणच आहे म्हणे आपल्या.
तिरस्कार करू नका याचा. रथातनं खाली उतरलं, उतरवत असताना शेजारचा एक पन्हाळा म्हणजे असा पाट वाहत होता छोटा. ते म्हणे हा जो वाहणारा पाट आहे ना, ह्या पाण्याच्या दिशेनं तुम्ही जा आणि याचा उगम स्रोत ज्या ठिकाणी आहे ना तिथं तुम्ही थांबा म्हणे. ते यशोदेचं घर आहे. म्हणजे पाण्याच्या दिशेनं हा तुम्हाला हे पाणी वाटत असेल, पण या पाण्याची चव चाखा. उद्धवानं पाणी घेतलं, जिभेला थोडं लावलं तर ते खारट जाणवलं. म्हणजे इथनं समुद्राचा उगम कुठं आहे आणि हे पाणी खारट कसं? म्हणजे नेत्रातनं जे अश्रू पडतात त्याची चव कधी तुम्ही चाखली आहे का? म्हणजे ती चव जशी असते तशीच या पाण्याची चव आहे. म्हणे लाखो गोपिका ज्या घराच्या दारात विलाप करतात ना ते घर म्हणजे यशोदेचं आहे. तिथूनच हा उगम स्रोत वाहत आलेला आहे. हे पाणी म्हणजे पाणी नसून हे पाणी म्हणजे काय, तर त्या गोपिकेंनी केलेला विलाप आणि त्यांच्या नेत्रात येणारे अश्रू यांनी ही पाण्याची दिशा घेतलेली आहे. आणि या वाटेनं तुम्ही जा. रथ त्या वाटेनं नेला. यशोदेच्या दारात या लाखो गोपिका विलाप करत असणारा त्यांनी तो रथ पाहिला. रथापुढे आल्या, लाला आला, लाला आला, कृष्ण आला, कृष्ण आला, आमचा सखा आला म्हणे. रथाचे पडदे पुन्हा बाजूला केले तर हा रथातनं खाली उतरायला तयार नाही. आणि त्याच वेळेला मग रथातनच हा सर्वांना सांगू लागला की मला आता कळालेलं आहे की ज्या अर्थी तुम्ही एवढा तुम्ही शोक करत आहात त्या अर्थी खरंच भगवंताला झोप लागत नसणार आहे. तुमची आठवण तिकडं भगवंताला त्रास देते म्हणे. तुम्ही आठवताना त्या श्रीकृष्णाला सारखं, पण ऐका तो कृष्ण तसा नाहीये. त्या कृष्णाचं स्वरूप जे तुम्ही समजत होता ना आतापर्यंत ते मनातनं तुम्ही काढून टाका. तो हाताशिवाय कर्म करतो, पायाशिवाय चालणारा असा निर्विकल्प त्याची स्थिती आहे. तो निराकार आहे, तो निर्गुण आहे. अशा अनेक व्याख्या सांगत असताना काही गोपिका म्हणाल्या, चल बंद कर तुझी बडबड, याच्याकरता का आम्ही हा शोक करत आहोत, याच्याकरता का एवढा विलाप चाललेला आहे? तो जर हाताशिवाय चालत नसेल तर मग कसं आमच्यासोबत फुगडी खेळत होता? तो जर हाताशिवाय कर्म करत असेल तर आमच्याशी कसा फुगडी खेळला? तो जर पायाशिवाय चालत असेल तर तेच पाहिजे होते ते खोड्या करण्याकरता आमच्या महालामध्ये, आमच्या घरामध्ये येत होते. बिनुवाणी वक्ता बडजोगी, ज्याला वाणी नाही असं तू म्हणतोस ना, त्याच वाणीनं आम्ही त्याला शिव्या घातलेल्या आहेत आणि त्या शिव्या त्यांना त्या कानानं ऐकलेल्या आहेत. हीच ती यशोदा आहे जिनं उखळाला त्याला बांधलेला आहे. आणि त्याची स्थिती तू काय सांगतोस की त्याला रूप नाही म्हणून. त्याला जर रूप नसतं तर रास क्रीडा कशी खेळली असेल? त्याला जर रूप नसेल तर खोड्या कशा केल्या असतील त्यांना? त्याला जर रूप नसेल तर ती गोपिका एक पुढे आली आणि ती आविर्भाव आपला व्यक्त करू लागली की अरे रूप नाही त्याला म्हणतोस तू, मी फक्त सांगितलं की कान्हा माझ्या घरामध्ये सारखा सारखा येऊ नकोस, तर म्हणे यायचंय मला तुझ्या घरामध्ये, मला तुझ्या घरातलं ताकाची चव फार आवडते. तर मी कपभर ताक त्याच्या पुढ्यात घेऊन गेले, तर त्या कपभर ताकासाठी एवढा लाचावलेला तो, पण मी त्याला म्हणाले हे जर ताक तुला पाहिजे असेल ना तर मी तुझ्या पायात चाळ बांधते, माझ्या दारात तुला नाचावं लागेल तरच कपभर ताक तुला मिळेल. तू म्हणतोस ना हा विश्वाचं भरण पोषण करणार आहे, मग हा कपभर ताकासाठी माझ्या दारात का नाचला असावा? याचं उत्तर दे मला उद्धवा.
उद्धवाला प्रक्रियाच मांडता येईल. काय सांगावं आता बरं यांना. गोपिका सांगू लागल्या, एकमेकींचा गोपिकांचा संवाद चालू लागला. आयुष्या गवळणी त्या बोलती परस्परी, गवळणी बोलू लागल्या. एकी एकटाची असूनी एकला, विश्वी विश्वाकार होऊन या ठेला, जया परितो तैसाची गमला, नंद नंदन हा चोल अंबुला हो. आयुषा गवळणी त्या बोलती परस्परी,
चित्त विह्वळते देखावया,
विश्व लागवया हाची चराचरी, नेनो महिमा यासी मनो वैभिचारी हो. काय काय यांना सगुण चरित्राच्या त्या लीला आठवू लागल्या. महाबळबटा दिले पिढीदान, शोषिली पुतना विषपाज वितास्तन, उखळा बांधिता उपटिले विमला अर्जुन, भक्षुनी मृतिका दाविली वदनी भुवने वो.
भक्षुनी वदनी दाविले.
आयुषा गवळणी त्या बोलती परस्परी. तुझे म्हणतोस ना हे स्वरूप आहे त्याचं, हे स्वरूप नाही बाबा त्याचं. हे जर त्याचं स्वरूप असतं ना तर म्हणे याचं नवल तुला सांगतो. आणि एक येणे नवलावू केला, काला वाटिता विधाता ठकविला, भाग न देता गोळ वत्से घेऊन या गेला, तिथे आपणची होऊन या ठेलावो. मग रूपाशिवाय घडलं काय हे सगळं? गाईच्या काशीतला गोचिड जो झाला त्याला म्हणतोस तू रूप नाही उद्धवा. एवढं जर करत असेल तो तर बिनुपत चलई सुनई बिनू काना, ह्या कुणाला तरी दुसऱ्याला व्याख्या सांग म्हणे. पण आमच्या सोबत ज्यांना फुगडी घेतलेला आहे ना त्याला तू व्याख्या सांगू नकोस. या
गवळणी बांधिता गवळणी बांधिता गवळणी बांधिता गवळणी बांधिता.
गवळणी त्या बोलू लागल्या परस्परामध्ये, तू जे सांगतोस ना आम्हाला त्याला रूप नाही, ह्या व्याख्या दुसऱ्याकडे कुणाकडे तरी कर म्हणे. आम्ही त्या व्याख्या तुझ्या अमान्य करतो, आम्हाला समजत नाही तुझ्या त्या गोष्टी. आम्हाला फक्त एवढं समजतो की तो आमच्या सोबत होता आणि त्याचा वियोग आता आम्हाला सहन होत नाही. दुसरी गवळण म्हणते गेला पण आला नाही बरं का, हा कशा पद्धतीने गेला ऐक म्हणे. जसा वनवा लागल्याच्या नंतर वनवा लागलेल्या जंगलाचा जसा प्राणी त्याग करत असतात ना तसा आमचा त्याग करून गेला.
जसं पंडित घरी यावा, त्यांना पूजा संपन्न करावी, त्यांना दक्षिणा घ्यावी, त्या घराचा जसा त्याग करावा तशा पद्धतीनं तो आम्हाला सोडून गेला. जसं फल ज्या वृक्षाला आल्याच्या नंतर पक्षी वास करतात, पण ते वृक्ष जसा फलहीन होतो, तर त्या वृक्षावरचे पक्षी जसा संग सोडतात, त्या वृक्षाचा फलहीन वृक्षाचा संग जसं पक्षी सोडत असतात तशा पद्धतीनं आम्हाला सोडून गेला. त्याच्याही पुढची एक जण म्हणू लागली की जसं संपत्तीवान पुरुषाचा संग वेश्या करते, पण तो जर दरिद्री झाला तर पराधीन झालेल्या धनहीन पुरुषाचा जसा वेश्या परित्याग करते तशा पद्धतीनं आम्हाला गवळणींना तो सोडून गेला. प्रत्येक जण आविर्भावामध्ये व्यक्त झाली, आपापला आविर्भाव मांडू लागले. माझ्यासोबत त्यांना असं केलं, माझ्यासोबत त्यांना तसं केलं. आणि मग त्यावेळेला निर्गुणाची जी संकल्पना होती, ही निर्गुणाची संकल्पना उद्धवाच्या अंतकरणात एकदम नाहीशीच झाली. आता मी देवा काय करू, मी यांचं सांत्वन करू शकत नाही म्हणून उद्धवानं डोळे मिटले. उद्धवानं जसे डोळे मिटले तसं उद्धवाला चिरकाल समाधीच लागली. आणि या उद्धवानं डोळे मिटलेल्या प्रसंगी उद्धवाला दर्शन होऊ लागलं. उद्धवाला संपूर्ण चरित्र भगवंताचा आठवू लागलं की या गोपिकेंसोबत भगवंत कशा कशा पद्धतीने या या लीला करू लागला. डोळे उघडून जसा पाहतोय तशा गोपिकांच्या प्रत्येकाच्या शेजारी भगवंत दिसू लागले. प्रत्येकाच्या शेजारी भगवंत दिसू लागले. कुणाचे अश्रू पुसतोय, कुणाच्या पदरानं स्वतःचे अश्रू पुसतोय, कुणासोबत फुगडी खेळतोय, कुणासोबत काय करतोय, कुणासोबत लोणी खातोय, कुणाचा घास घेतोय. मधुमंगलाची उष्टी गुळणी तोंडात घेताना सुद्धा त्या उद्धवानं ज्या वेळेला पाहिलं, निर्गुणाची संकल्पना भगवंताची उद्धवाच्या अंतकरणात नाहीशी झाली की खरंच आहे म्हणे, खरंच आहे की तुमच्यासारखी सगुण उपासना भगवंताची कुणीही केलं नाही. काय लागत असतं भगवंताला हे मला आज कळालं. गोपिकेंनी दिलेलं प्रेम भगवंताला फक्त प्रेम लागतं, त्याला फक्त भाव लागतो. एवढ्या शिवाय या गोपिका देतात तरी सुद्धा भगवंतानं त्यांचा आठवण काढावी. कुणी दिला नाहीत का आतापर्यंत देवाला शिव्या? आपण जे चरित्र पाहणार आहोत ना, ह्या चरित्रामध्ये प्रत्यक्ष तुकोबारांच्या पत्नीलाच देवाला किती शिव्या दिल्यात, जनाबाईनं किती शिव्या दिल्यात. अरे अरे विठ्यामुळं मायेच्या कारट्या तुझी रांड रंडकी झाली, सती सावित्री चुडाल्याली तुझं निघालं बा मढ त्याला पाहुणी कोण रड, दारी बैसोनी अंगणी शिव्या देती दासी जनी. या सगळ्या गोष्टी कळल्या त्यावेळेला फक्त कळालं की बाबा हा शिव्या सुद्धा का भक्ताच्या ऐकतोय, कारण भक्तांनी याला संपूर्ण भाव दिलेला, या भक्तांनी याला प्रेम दिलेला आहे आणि ह्या प्रेमाकारणे हा फक्त लाचावलेला आहे. निर्गुणाची उपासना त्यागली. तुम्ही जे स्वरूप भगवंताचा आठवता त्याच स्वरूपाचं मी आता भजन करणार आहे. आणि त्या गोपिका ज्या वेळेला उठल्या, त्या गोपिकेंच्या चरणाचं जे रज होती, या गोपिकेंच्या चरणाची रज भगवंतानं म्हणजे उद्धवानं आपल्या कपाळाला लावली. तोच वारकऱ्यांचा पहिला टिळा, ज्याला गोपीचंदन टिळा म्हटलेला आहे. तोच वारकऱ्यांचा पहिला. आपण जे मस्तकाला लावतो ते काय लावतो? गोपीचंदन लावतो. गोपी म्हणजे हीच गवळण, हीच गोपिका, यांचाच तो भाव आहे. म्हणून भगवंत सांगतात की बाबा या गोपिकेंच्या पुढं मला कुणीही दिसत नाही, त्यांनी केलेला आठव हा प्रत्यक्ष मला चिंता देतोय, मला रात्रभर झोप नाही. मी फक्त कशाचा भुकेला आहे तर मी त्यांच्या प्रेमाचा भुकेला.
म्हणून तिथून सगुणाची उपासना करायला चालू केली. पहिला टिळा जो लावला तो पहिला वारकरी म्हणजे तुकोबारायांच्या रूपातला उद्धव. आणि यानं ही परंपरा दिली की गोपीचंदन टिळ्याची आपली परंपरा जी आहे ना, ही परंपरा उद्धवाची परंपरा आहे. पाहिली जर परंपरा ही, तर ही परंपरा.